माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कष्ट घेत असतात. पण हे आत्ताचे जे राजकीय फेरीवाले आलेत ना, असे फेरीवाले माझ्या पक्षात नाही, आपल्या पक्षात नाही आहेत. आज या फुटपाथवर तिकडनं कोणी डोळा मारला की त्या फुटपाथवर, हे असले राजकीय फेरीवाले आपल्याला नाही उभे करायचे आहेत. आपल्याला जे बांधायचे, आपण खणखणीत दुकान बांधू, फेरीवाले नाही होणार. पण या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून एक पक्ष, संघटना सगळ्या ठिकाणी आपली आहेच, ती मजबूत करणं जास्ती गरजेचं आहे. कालपर्यंत माझा जो गटाध्यक्ष आहे इथपर्यंत त्याला त्याच्या घरच्यांना पण वाटलं पाहिजे की नाही, माझ्या मुलाची काळजी घेतायत, त्याच्याशी कोणतरी बोलतायत. आणि म्हणून पुढच्या दोन दिवसामध्ये त्याला एक आत्ता आकार दिलेला आहे. मी थोडंसं मी त्याचं एक गोष्ट लिहून आणली होती, पण ती काही आखी नाही आहे. इथे सगळे जेवढे बसलेले आहेत व्यासपीठावरती, माझ्या सकट प्रत्येकाचं काम काय, तुमच्या सकट, खाली आपल्या महाराष्ट्र सैनिकासकट प्रत्येकाचं काम काय असणार आणि ते दर पंधरा दिवसाला तपासलं जाणार.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.